बातमी आपल्या हक्काची आज या ठिकाणी हिंगोली जिल्हा परिषद मध्ये आम्ही औंढ्या तालुक्यातील पंचायत समिती मध्ये झालेल्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे तृतीय श्रेणी खालच्या कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल झाले त्याला निलंबित करण्यात आलं पण औंढा पंचायत समितीच्या बीडीवर अजून कोणतीही कारवाई झालेली नाही आणि सातत्यानं औंडा पंचायत समितीचा भ्रष्टाचारी व्हिडिओ त्या ठिकाणी खुर्चीवर बसलेला आहे उर्मटपणाच्या भाषा त्या ठिकाणी करते आमच्या तालुका प्रमुखावर त्या ठिकाणी त्या दिवशी गुन्हा दाखल केला गुन्ह्यानं शिवसेनेला शिवसेनेला काही फरक पडत नाही पण त्या व्हिडिओवर गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे आज या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये आला असताना कुठलीही जिल्हा परिषदेचे शिव उपलब्ध नव्हते डेप्टी शिव उपलब्ध नव्हते सगळा कारभार वाऱ्यावर आहे आज या ठिकाणी आम्ही त्याला दोन दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे दोन दिवसात जर निर्णय नाही झाला तर निश्चितच शिवसेनेच्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू कितीही गुन्हे दाखल जरी झाले तरी आम्ही आमच्या कार्य कार्यकर्त्याला शिवसैनिकाला आणि सर्वसामान्य जनतेला वाऱ्यावर वा सो, सोडवू देणार नाहीत हे या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो